एका महत्त्वाच्या विषयावरती आज आपण बोलतोय. तर घरामध्ये त्यांना एक गोणस जाती साप दिसून आला होता. तर तो कोणता आहे नक्की आपल्याला बघायचं आहे. तर पूर्णपणे बिनविषारी असणार साप आहे, परंतु बघा की लोकांना ह्यो गोणस वाटतोय. आता कसा मला गोणस वाटला ते काय सांगता येणार नाही. तर एकच मिनटं. तर बघा मित्रांनो की या सापाबद्दल बरेचसे गैरसमज समाजामध्ये आहेत. तर मण्यारसारखा दिसणारा हा साप आहे बघा. म्हणजे की तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघा गांधीनगर या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर एका महत्त्वाच्या विषयावरती आज आपण बोलतोय. तर घरामध्ये त्यांना एक गोणस जाती साप दिसून आला होता. तर तो कोणता आहे नक्की आपल्याला बघायचं आहे. तर आपण आलेलो आहे बघा. कुठे आहे?
तीच पाईप कशा पाहिजे जेव्हा जाऊ त्याच्या अंगावर मी हल म्हणताना बॅटरी पाडली.
अच्छा, ह्यो आहे का? <laughs> तर हा गोनस नव, गोनस नव नव गोनस नव.
दोनच नऊ.
तर याचं नाव आहे कॉमन वुल्फ स्नेक म्हणायचं याला, आणि मराठीमध्ये कवड्या. तर पूर्णपणे बिनविषारी असणार साप आहे, परंतु बघा की लोकांना ह्यो गोनस वाटतोय. आता कसा मला गोनस वाटला ते काय सांगता येणार नाही. तर एकच मिनटं. तर बघा मित्रांनो की या सापाबद्दल बरेचसे गैरसमज समाजामध्ये आहेत. तर मण्यारसारखा दिसणारा हा साप आहे बघा. म्हणजे की लोकांना हा अंधारामध्ये बघितलं तर काळ्या रंगाचा वाटतो, परंतु चॉकलेटी आहे आणि त्याच्यावरती पांढऱ्या पांढऱ्या रेघा आहेत. आणि बघा की बदामी आकाराचा डोका आहे, काळ्या रंगामध्ये डोळे आहेत त्याचे आणि थोडीसे बाहेरच्या बाजूला असल्यागत. आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर अशा पांढऱ्या पांढऱ्या रेघा असतात. सरासरी बघा अडीच ते तीन फुटापर्यंत वाढणारा हा बिनविषारी सर्प आहे. आणि या सापाचं एक वैशिष्ट्य आहे की हा साप उभ्या भिंतीवरती सहज चढणारा साप आहे, कारण याचं बघा प्रमुख खाद्य पाल असते. पाल व पालीची अंडी खाणारा हा साप आहे. आणि घरामध्ये पाल वगैरे असतील, कसं आहे की लाईटीवरती किडे बसतात, किड्याला खायला पाल येत असते आणि पालीच्या पाठीमागं हा बिनविषारी कवड्या जातीचा साप येत असतो. तर बघा मण्यार समजून वगैरे त्याला मारण्याचा प्रयत्न करू नका. तर बघा दादांचं मनापासून धन्यवाद. दादा कॉल कोणी केला नाव सांगा तुमचं?
विक्रम जावेर.
विक्रम जावेर यांचं मनापासून धन्यवाद बघा, कारण त्यांनी घरात निघालेल्या सापाला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे बघा. अशा निसर्गप्रेमीची खरंच गरज आहे, कारण निसर्गप्रेमी असतील तर मग साप ॲटोमॅटिक वाचले जातील. आमचं काम फक्त सापांना पकडणं आणि सोडणं इतकंच असतं. खरे जे निसर्ग वाचवणारे आहेत तर ते दादांसारखे आहेत. तर आपण त्याला आता पकडून घेतोय. तर बघा याची साईज खूप सुंदर आहे बघा. तर आता एवढा जाडीला आतापर्यंत आपल्याला बऱ्यापैकी कमी प्रमाण आहे याचं सापडायचं. ह्यो चांगला आहे, समोर आपल्याला दिसतोय तो. तब्येत वगैरे त्याची भरपूर जाड आहे, कारण हा साप लय लांबीला वाढलेला आतापर्यंत जास्त बघायला मिळालेला नाही.
बघा, याचं इंग्रजी नाव कॉमन वुल्फ स्नेक, मराठीमध्ये कवड्या, हिंदीमध्ये कोवडीवाला साप असे त्याचे नाव आहेत. तर बघा मित्रांनो की त्याला तर आपण पकडतोय. भारतातील दोन नंबरचा तापट असणारा साप आहे, म्हणजे की स्पर्श झाला की चावण्याचा प्रयत्न करतो, म्हणून त्याला आपण ग्लोव्ज घालून पकडणार आहे. ठीक आहे, काही काळजी करू नका, घाबरू नका, काय सुद्धा होत नाही. ठीक आहे, चावलं तर मला चावते फक्त. ए बा, बाहेर निघ सोन्या. हां, तर तर बघा तो कशा पद्धतीने दिसतोय आपल्याला. तर साईज त्याची खूप चांगली आहे, दोन फुटापर्यंत ह्यो दिसतोय. अधिकतम लांबी याची तीन साडेतीन फुटापर्यंत वाढतोय. त्याचा आकार चांगला आहे, त्याला वेळेवर जेवण मिळालेलं असेल त्यामुळे त्याचा आकार खूप चांगला आहे. मॅच्युअर आहे थोडासा, मॅच्युअर असल्यामुळे तो चावण्याचा प्रयत्न करत नाही. जर मॅच्युअर नसता तर आतापर्यंत त्यानं भरपूर चावण्याचा प्रयत्न केला असता. आपण त्याला थोडंसं बाहेर घेऊया आणि लोकांमध्ये पण जनजागृती करूया, कारण या सापाबद्दल बरेच गैरसमज आहेत. पट्टे बघितले की लोकांना मण्यार वगैरे, आज यांना गोनच वाटला होता. जरा थोडंसं बाहेर घेऊया, चला बरणी घ्या दादा. खरबुडी जी रब गिलाव असतो नाही, त्याच्यावरती सोडला तर तो उभ्या भिंतीवरती सहज चढून वर जातो.
सगळी पुढे तिथे जाय का?
याचं प्रमुख खाद्य पाल असते. पाल खायसाठी आपल्या आजूबाजूला हा साप येत असतो. पूर्णपणे बिनविषारी आहे, चावला तर काय सुद्धा होत नाही. रात्रीच्या वेळेलाच बऱ्यापैकी बाहेर पडतो आणि जर हातरुणात वगैरे आला तर चावू शकतो. आणि हा साप कसा आहे की सहसा खाली येत नाही, बऱ्यापैकी भिंतीवरच असतो आणि चुकून एखाद्या वेळेला खाली आला, पाय वगैरे पडला तरच चावू शकतो.
व्यवसायाला असेल एखाद्या.
हा, ओसायला आला असेल, बरोबर आहे.
हा.
तर चावल्यानंतर कुठल्याही प्रकारची भीती बाळगायची गरज नाही, कारण हा बिनविषारी साप आहे.
नाही.
याच्या चाव्यानं कुठल्याही प्रकारचा माणसाला धोका होत नाही. तर बघा, विष्ठा टाकायची जागा बघितली तर तिथं फुगलेला आहे थोडंसं.
हम्म.
हा नर जातीचा साप आहे, फुगलेलं नसेल तर ती मादी असते, त्यावरून पण आपल्याला नर मादी ओळखता येते.
माहिती.
तर आपण त्याला पॅक करून घेतोय.
हम्म.
बरणीमध्ये चटकन जात नाही तो, लई चालाक असतोय.
आयला पण ते आलं कुठनं?
बाहेर नाही आला असेल कुठनं तरी, कारण उभ्या भिंतीवर चढणार आहे की साप आहे ना, उभ्या भिंतीवरती सहज येतो. त्याला थोडीशी जरी फट मिळाली जरा असं की लगेच आत येत असतो. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका.